या आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष राणी सावरगाव केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय श्री कदम साहेब, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून जे लाभलेले आहेत आपल्या सावरगाव केंद्राचे उच्च श्रेणी मुख्याध्यापक श्री बी. के. राठोड साहेब, तसेच स्वीकृत जिल्हा सदस्य आपले नारायण गुरुजी यांनी <clears throat> हे सुद्धा आपल्या प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. तसेच मस्केवाडीचे मुख्याध्यापक श्री पवार सर, तसेच आपल्या पतपेढीचे अध्यक्ष श्री मधुकरजी जाधव, आपल्या चिखली तांड्याचे सर नागरगोजे सर, तसेच आपल्या रेणुकानगर तांड्याचे शिक्षक ज्ञानदेवजी, मुळपेठ तांड्याचे शिक्षक श्री शंकररावजी राठोड आणि भीमला नाईक तांड्याचे श्री विजयकुमार राठोड आणि आपले माजी पंचायत समिती सदस्य दत्तरावजी राठोड, जाधव, जाधव, दत्तरावजी जाधव, माफ करा, व माझ्या गावातील सर्व नागरिक, उपस्थित असलेले सर्व नागरिक आज आणि माझ्या बालमित्रांनो, आजचा हा जो कार्यक्रम आहे हा थोडा आनंदाचाही वाटतोय आणि थोडा दुःखाचाही वाटतोय. आनंदाचा म्हणजे असा किंवा 33 वर्ष सेवा केली, माझी 33 वर्ष सेवा झालेली आहे. 19 वर्ष पालममध्ये गेले आणि 14 वर्ष आपल्या गंगाखेड. तर या 33 वर्षाच्या सेवेमध्ये आपण ज्यावेळेस सेवा पत्करली समजा, त्यावेळेस जे कर्तव्य किंवा ज्या जबाबदाऱ्या आपण स्वीकारलेल्या होत्या, तर त्या जबाबदाऱ्या पार करण्यासाठी नाके नऊ येऊ. तर ह्या जबाबदारीतून किंवा ह्या कर्तव्यामधून एक सुटका झाली, हे थोडासा आनंद वाटतो. आणि <clears throat> दुसरी गोष्ट, आणखी एक आनंदाचा क्षण म्हणजे गावामध्ये म्हणा, कुटुंबामध्ये, <clears throat> समाजामध्ये असे जे आपले सण समारंभ, लग्न कार्यक्रम असे जे होत गेले, त्या कार्यक्रमाला आपल्याला वेळ देता येत नव्हता. ते सोयरे झाले तिकडे नाराज व्हायचे. यातून सुद्धा मला सुटका झाली, याचा थोडासा आनंद वाटतो. आणि तिसरी एक गोष्ट थोडी आनंदाची वाटतेच बरं का ती, कारण वयाची माझी 58 वर्ष संपली, ही पायरी गटतीच की नाही की असं वाटलं.
का? हा? कारण माझ्या पाठीमागले समजा माझ्यापेक्षा लहान असलेले शिक्षक जवळजवळ 30 शिक्षक गेले. मला आपलाही नंबर लागू शकते, काय सांगताय, पण हे पायरी घटली याचाही <laughs> नंबर लागला नाही, याचा सुद्धा थोडा आनंद वाटतो. पण <clears throat> हे झाल्या गोष्टी आनंदाच्या. आता काही गोष्टी भावनिकतेच्या, कारण या 33 वर्ष या लेकरामध्ये, या दैवतामध्ये आम्ही रमलो, आम्ही आयुष्यच घातलं समजा का त्या लेकरामध्ये. आणि हे लेकरं एवढे निष्पाप, एवढे मायाळू, प्रेमाळू, विश्वास ठेवणारे एवढे लेकरं असतात हे, यांच्यापासून दूर चाललो याचं थोडं वाईट वाटतं. कारण आता हे साईट आम्हाला कधीच मिळणार नाही. आता बाहेर जरी गेलो किंवा आपल्या घरातले जरी लेकरं समजा किंवा आपल्या नातू पंतू काय बाराबनगडी हे त्यांना जरी आम्ही जर आता उद्देशून काही सांगायला जर गेलं तर ते पाय करून उभा राहतात, आपलं ऐकत नाही. पण या लेकरांना त्या सांगितलं तर हे लेकरं आपल्यावर पूर्ण विश्वास ठेवून सगळ्या गोष्टी ऐकतात, सगळ्या गोष्टी करतात. पण ह्या दैवतापासून लांब चालू याचं एक थोडं वाईट वाटतंय. दुसरी गोष्ट, हा जो आपला जमलेला जो परिवार आहे, रोज एकमेकाशी बोलणं, गोष्टी, एकमेकाच्या अडी अडचणी याच्यावर चर्चा दररोज होत गेली. पण आता याच्या पुढं एवढा परिवार भेटणार नाही, यांच्यासोबत चर्चा होणार नाही, यांच्यापासून सुद्धा दूर चाललो, याचं बी वाईट वाटतं. तर हा जो आता हे वाईट वाटलं तर हे जावंच लागणार आहे, हे पायरी ओलांडून प्रत्येकाला पार करावीच लागणार आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि आता आम्ही वयाची 58 वर्ष संपली, नो गॅरंटी, गॅरंटीचा माल राहील ना, वॉरंटी नाही ना गॅरंटी नाही. या मालाला आता कोण घेईल? बगर गॅरंटीचा बगर वॉरंटीचा माल कोण घेणार आता? तर अशा प्रकारे या तुमच्या गावामध्ये 7 वर्ष मी काढली, 7 वर्ष नोकरी केली. मला कुठल्याही प्रकारचं कुठलाही काही त्रास म्हणा किंवा एखाद्यानं वाकडं म्हणा, कुठलंही कुणाही काही केलं नाही. माझे दिवस 7 वर्ष कुठे गेले, कसे गेले ते मला समजले सुद्धा नाही. तर ही जी नोकरी आहे, 33 वर्ष नोकरी झाली, सर्वांच्या सहकार्यानं, गावकऱ्याच्या सहकार्यानं आणि सहकार्याच्या सहकार्यानं विशेष म्हणजे पुन्हा आपल्या अधिकाऱ्याच्या सहकार्यानं, नेते मंडळीच्या सहकार्यानं हे 33 वर्ष माझी सेवा संपलेली आहे. आणि आमचे गोपाळ गुरुजी सहकारी यांचं सुद्धा भरपूर सहकार्य भेटलं आणि त्यांना ज्या गोष्टी जमतात ते मला नाही जमत, कारण आता पहिल्यासारखं ऑफलाईन काही राहिलं नाही, आता सगळं ऑनलाईन झालंय. आणि ऑनलाईनमध्ये आमचे गोपाळ गुरुजी सगळ्या गोष्टी त्यांना जमतात ऑनलाईन. त्यांचं सहकार्य लाभल्यामुळं मला सुद्धा बरं वाटलं, माझंही सहकार्य, मला सहकार्य वाटलं, बरं वाटलं, त्यांचंही सहकार्य भेटलं. तर अशा प्रकारे <clears throat> 7 वर्ष या तुमच्या गावामध्ये गेलीत, तुमच्या सगळ्याचं सहकार्य भेटलं. आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे, सर्वांनी जे घडवून आणला, माझ्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम सर्वांनी घडवून आणला, त्याबद्दल मी पुनश्च एकदा गावकरी मंडळाचे आभार मानतो. आणि विशेष म्हणजे आपले अनिल राठोड, चव्हाण राठोड, आपले राहुल चव्हाण यांनी जे पुढाकार घेऊन हा जो कार्यक्रम घडवून आणला, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी आभार मानतो, धन्यवाद देतो.